नमस्कार मित्रांनो, आत्ता 10वी 12वीचे रिझल्ट्स लागले आहेत. बऱ्याचशा विद्यार्थ्यांना खूप चांगले मार्क्स मिळालेले आहेत. ज्या विद्यार्थ्यांना चांगले मार्क्स मिळाले आहेत ते चांगल्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेतील. त्यानंतर लवकरच CET नीटचे रिझल्टसुद्धा लागतील, विद्यार्थी इंजिनिअरिंग मेडिकल ॲडमिशन घेतील. परंतु सगळ्यात जास्त जे टेन्शन आता आलेले आहे ते त्या पालकांना आलेले आहे ज्यांचे पाल्य आता पहिलीला जाणार आहेत किंवा KG नर्सरीला जाणार आहेत, की कोणत्या शाळेमध्ये ॲडमिशन घ्यायचं. आणि आता सगळीकडे एक संभ्रम निर्माण झालेला आहे की CBSE pattern की स्टेट पॅटर्न, कोणतं पॅटर्न चांगला आहे. बऱ्याचशा पालकांना माहिती नाही आहे की एक्झॅक्टली हा बोर्ड काय. आतापर्यंत जे पालक शिकलेले आहेत ते बहुतेक तर स्टेट बोर्डमधून शिकलेले आहेत. मला वाटतं खूप कमी पालक असतील जे CBSE बोर्डमधून शिकले असतील. तर मित्रांनो, ह्या दोन बोर्डमधला ॲक्च्युली फरक काय तो आपण थोडासा समजून घेऊया. मित्रांनो, CBSE म्हणजे Central Board of Secondary Education, हे सेंट्रलाइज बोर्ड आहे. जे सेंट्रलाइज बोर्ड आहे ते सगळ्या राज्यांमध्ये किंवा ज्या CBSEच्या शाळा आहेत त्यांचा एक युनिव्हर्सल पॅटर्न असतो किंवा त्यांचा एक सारखा पॅटर्न असतो. तर CBSE board हे कोणासाठी चांगलं आहे आणि स्टेट बोर्ड कोणासाठी चांगलं आहे ते पहिले समजून घेऊया. मित्रांनो, CBSE बोर्डवर तुम्हाला सांगितलं CBSE बोर्डचा जो पॅटर्न असतो हा सेंट्रलाइज आहे आणि याचं मेनली एज्युकेशन असतं ते इंग्लिश आणि हिंदी या दोन माध्यमातून असतं. तर जे स्टेट बोर्ड्स असतात तर त्यांचा जो पॅटर्न आहे तो त्यांच्या लोकल लँग्वेजमधून असतो. म्हणजे जसं आपलं महाराष्ट्राचं स्टेट बोर्ड असेल तर आपलं मराठीमध्ये असेल आणि जसं एक दुसरं राज्य असेल गुजराती असेल तर गुजरातीमध्ये असेल, राजस्थानचं असेल त्यांची लँग्वेज असेल, तर हे स्टेटच्या लँग्वेजमध्ये ते शिकवलं जातं. हा पहिला फरक. दुसरा फरक असा आहे की CBSEचा जो पॅटर्न आहे तो मेनली फोकस असं समजलं जातं की ज्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्स आहेत, नीट, JEE अशा ज्या काही एक्झाम्स आहेत ज्या थोड्या टफ एक्झाम पण समजल्या जातात आणि ज्यांचा रिझल्ट पण कमी लागतो, तर त्या एक्झामची तयारी त्या माध्यमातून स्टार्टिंगपासूनच केली जाते. तर स्टेट माध्यम जे असतं, स्टेट बोर्ड असतं, त्याच्यामध्ये असं नाही आहे की त्याच्यामध्ये पण तयारी केली जात नाही, त्याच्यामध्ये सुद्धा तयारी केली जाते, परंतु थोडी कमी जास्त प्रमाणामध्ये असते. परंतु आपल्या पाल्याला कोणत्या CBSE म्हणजे असं नाही आहे की स्टेट बोर्डमध्ये जर ॲडमिशन घेतलं तर तो नीट किंवा JEEची क्रॅक करणार असं अजिबात नाही आहे. जर तसं असतं तर CBSEचीच पोरं लागली असती, स्टेट बोर्ड लागली नसती. किंवा जे स्टेट बोर्डची मध्ये ॲडमिशन घेतलेले मुलं जास्त क्रॅक करतात असा सुद्धा रेकॉर्ड आहे. परंतु CBSEचा जो पॅटर्न तो त्या पालकांसाठी चांगला आहे ज्या पालकांची सतत बदली होत असेल, म्हणजे एका राज्यातून दुसऱ्या राज्यामध्ये. तर होतं काय समजा जर त्यांनी जर असे जर कोण पालक असतील की ज्यांची बदली किंवा ज्यांना काही कामानिमित्त या राज्यातून त्या राज्यात जर जायचं असेल तर त्यांच्या पाल्यांना इतर राज्यामध्ये जाताना जास्त प्रॉब्लेम येणार नाही आणि त्यांचा एक सिमिलर पॅटर्न राहील याच्यासाठी सिलेबसचा. परंतु जर स्टेट बोर्डचा जर पॅटर्न असेल तो प्रत्येक राज्यानुसार बदलत जातो. हा एक बेसिक डिफरन्स आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही आहे की मला तरी असं वाटतं की प्रत्येकाने हे मातृभाषेमध्ये जर जास्त शिक्षण घेतलं, कसं आहे, सगळ्यात कन्सेप्ट क्लिअर होणे गरजेचं आहे. जसं एक मराठी माध्यमाचा जर मुलगा असेल किंवा एखादा गुजराती, तर आपल्याला इंग्लिशमध्ये त्याचे कन्सेप्ट जास्त क्लिअर होत नाही. आत्तासुद्धा जर सर्वे केला आपल्या पूर्ण महाराष्ट्राच्याच बाबतीत जर बोलायचं झालं तर सगळ्या इंग्लिश मिडियमचा जर सर्वे केला तर 10वीपर्यंतच्या सुद्धा मुलाला प्रॉपर इंग्लिश बोलता येत नाही, की जे की आलं पाहिजे. कारण तो 10, 12, 13 वर्ष अगदी KGपासून ते 10वीपर्यंत जर इंग्लिशमधून शिकत असेल तर त्याची 10वीनंतर एकदम फ्लुएंट इंग्लिश तरी बोलता आलं पाहिजे. पण तसं तरी होत नाही, ही सद्यस्थिती आहे. तर याच्यामध्ये पण काही ड्रॉबॅक्स आहेत, तर ते ओव्हरकम करणे गरजेचं आहे. तर फक्त आपण त्या बोर्डच्या नादाला न जाता की मला CBSE पॅटर्नमधूनच हे करायचं, तर शाळा निवडताना तर थोडं क्वालिटेटिव्ह आणि तिथे कशा पद्धतीमध्ये शिकवलं जातं याच्याकडे सुद्धा लक्ष दिलं गेलं पाहिजे. आणि भरमसाठ आता फक्त काय होतं, इंग्लिश मिडियमच्या भरपूर शाळा वगैरे ओपन झालेल्या आहेत. मग इंग्लिश मिडियमचं स्टेट पॅटर्नसुद्धा आहे आणि CBSE पॅटर्नसुद्धा आहे. कसं आहे, पॅटर्न ही एक गोष्ट अलग गोष्ट आहे आणि शिकणे आणि शिकवणे ही एक गोष्ट अलग आहे. तर पालकांनो, मला सांगायचा मुद्दा असा आहे की तुमच्या पाल्याला किंवा तुम्हाला जसं सुटेबल होईल त्या तुम्ही पॅटर्नमध्ये किंवा त्या बोर्डमध्ये तुम्ही ॲडमिशन जर घेतलं तुमच्या पाल्याचं, तर त्याला पुढे करिअर करायला खूप सोपं जाईल. जर त्यांना जर पुढे MPSC, UPSC सारख्या जर तसं परीक्षांना जर बसायचं तर माझ्या मते तर स्टेट पॅटर्न खूप चांगला होऊ शकतो. आणि असं काही नाही आहे की स्टेट पॅटर्न आणि CBSE pattern, त्याच्यात माणूस किंवा मुलगा हा तुमचा 10वीपर्यंत कोणत्याही बोर्डमध्ये शिकल्यानंतर तो कधीही ग्रीप घेऊ शकतो. आता खूप असे काही टूल्स आलेले आहेत, असे काही ऑनलाईन एज्युकेशन्स आलेले आहेत, तर त्या माध्यमातून तुमचं 1-2 महिन्याचं जर प्रॉपरली प्रिपरेशन केलं तर तुम्ही एक स्ट्रीमलाईनमध्ये तुमचं पालक येऊ शकता. आता सगळे विद्यार्थी पहिल्यासारखं आता राहिलेलं नाही की काही काम करतोय आणि नंतर पाल्य शिकतोय. आता पाल्यांना पूर्ण वेळ अभ्यासासाठी असतो त्यांचं. आता सगळे पालक सुज्ञसुद्धा झालेले आहेत. तर शाळा निवडताना किंवा कॉलेज निवडताना जास्त संभ्रम न निर्माण करता आपल्याला जो सुटेबल होईल तर त्या पॅटर्नमध्ये किंवा त्या बोर्डमध्ये ॲडमिशन घेतलेलं कधीही चांगलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही कोणत्याही बोर्डमध्ये टाका, मुलगाला अभ्यास करण्याची आवड आणि अभ्यास करण्याची आवड निर्माण करणे हे आपल्याच हातामध्ये आहे. सो धन्यवाद. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला कोणत्या बोर्डमध्ये ॲडमिशन घ्यायचं आणि किंवा तुमचे काही कमेंट्स असतील किंवा तुम्हाला जर काही एक्स्ट्रा सांगायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहून नक्कीच पाठवा. धन्यवाद.